नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचा स्वर्ग म्हणजेच माळशेजचा घाट. निसर्गाची मुक्त उधळण आणि धबधब्यांमुळे माळशेजच्या घाटातून पाय निघतच नाही. इथं पर्यटनाचा मनसोक्त आनंद घेतल्यानंतर भूकसुद्धा कडाडून लागते. अशावेळी अस्सल नॉनव्हेज खवय्ये चांगल्या हॉटेलच्या शोधात असतात. तर आज आपण ओतूर येथील हॉटेल माळशेज कॉर्नरची माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. किरण काळे आणि त्यांच्या पत्नी हे हॉटेल चालवतात. परवडणाऱ्या दरात तुम्हाला इथं mutton आणि चिकन थाळीचा आस्वाद घेता येईल. किरण काळे हे बोकूड खरेदी विक्रीचा व्यवसाय करायचे. नंतर त्यांनी हे हॉटेल सुरू केले. त्यामुळे अस्सल खवय्ये इथं खास मटणावर ताव मारण्यासाठी येतात.
नमस्कार, मी किरण काळे. ओतूर या ठिकाणी माझं हॉटेल आहे. 14-15 वर्षापासून आम्ही घरगुती जेवण देतो. आम्ही स्वतः बनवतो, स्वतः आम्ही यासाठी कष्ट घेतलेले आहे. mutton, चिकन, बिर्याणी आणि मासवडी ह्या थाळ्या आमच्या स्पेशल आहे. आणि घरगुती भाकर आहे, चपाती आहे, राईस, सगळं घरगुती पद्धतीचं आम्ही सगळं बनवतो. आमचे मसालेसुद्धा घरगुती आहे आणि लोकांपेक्षा थोडी हटके हटके चव देतो. हटके का तर कारण की आम्ही पहिल्यापासून, मी पहिल्यापासून, माझे वडील, माझे आजोबा यांनी बकराचा व्यवसाय केला. बकरं घेणे विकणे आमचं काम होतं. त्यामुळं मटणाची पूर्ण जाणकारी आणि mutton कसं घ्यावं, स्टार्ट तर मी सांगतो पहिल्यांदा, जेवण बनवण्यापेक्षा mutton कसं घ्यायचं हे जर प्रत्येक हॉटेलला जर कळालं तर तो चव बी सुद्धा क्लासच देणार. पक्की भारी mutton. mutton ज्याला mutton समजलं, mutton आणायचं कसं, काय आणायचं, कसं आणायचं हे ज्याला कळालं. आम्ही कोणत्याही दुकानदाराला गेलो तर आम्ही हलक्या बकराला कधीही घेत नाही. हलकं बकरू आम्ही कधीही mutton हलक्या बकराचं घेत नाही. आम्ही एकदम भारी 12 ते 13-14 किलोचं बकरू, चांगलं प्युअर चरबीवालं बकरू असंच घेणार, पण चरबी नाही घेणार, मटणच घेऊन घेणार. अशा पद्धतीचं आम्ही mutton खरेदी करतो. आम्ही कोणत्याही दुकानदाराला आमच्या हॉटेलवर mutton पोच कर असं कधीही आम्ही म्हणलो नाही. का तर आम्ही बाबा स्वतः येतो, आम्ही स्वतः आमच्या नजरेने पाहतो आणि मग mutton घेऊन येतो. चिकनच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. चिकनसुद्धा आम्ही बरोबर तंदूर साईजच्या कोंबड्या, छोट्या कोंबड्या ज्या चवीला क्लास आहे, भारी आहे, त्याच आणणार. मोठी कोंबडी आणल्यानंतर त्याची चव बी बरोबर नाही माझ्या हिशोबाने तर नाहीच, कारण मी धंदा केला माझ्या अनुभवानुसार तर नाहीच. आणि जेवण बनवतो म्हणजे आमच्या आमच्या जसं आम्ही पहिल्यांदा पहिली गोष्ट आम्ही हॉटेल टाकायच्या व्यवसायात कसं उतरलो, आम्ही जेवण आमच्या घरी बनवायचो, आम्ही रोज खायचो, आमचं चालू होतं. आमचा एक मावस भाऊ आमच्याकडे आला, त्याचं हॉटेल आहे नगरला damodar biryani house. हॉटेल फार मोठं आहे त्याचं, कारण की 60-65 माणसाचा स्टाफ आहे. तो एकदा आमच्याकडे जेवला, अरे म्हणलं हे बनवलं कोणी? आम्हाला आम्ही बनवलं. तो म्हणला हे तुम्ही जे बनवताय हे कुठं नाही बरं आम्हाला म्हणला. आम्ही म्हणला बाबा आम्ही असंच बनवतो रोज. मग त्यांनी आम्हाला व्यवसायात याला आम्हाला जास्तीत जास्त त्यांनी आम्हाला व्यवसायात आणलं या, नाही तर आमचा पहिली गोष्ट आमचा प्रयत्नच नव्हता व्यवसायात यायचा या. त्यांनी आम्हाला बरंच केलं का बा तुम्ही या व्यवसायात तुम्ही चालू शकता, त्यांनी सुरुवात केली म्हणून आम्ही या व्यवसायात आलो. आणि सुरुवातीला मग ही बिर्याणी मात्र त्यांनी आम्हाला शिकवली, नाही तर mutton चिकन तर परफेक्ट आमच्याच घरी बनायचं ते. आणि आम्हाला हॉटेलला जायची कारणच नव्हती त्या टायमाला, का आमच्याकडे एवढं चांगलं चवदार बनायचं तर आम्ही जातो काय. आणि कोणत्याही गिरायकाला आम्ही आत्तापर्यंत जाऊन विचारलं नाही का बाबा कसं वाटलं तुला, कसं आमचं जेवण आहे. अरे बाबा तो स्वतः उठून जर आमच्या काउंटरवर आला ना का जेवण क्लास आणि भारी आहे, ती आमची खरी पोचपावती. नाही तर जाऊन नुसतं आम्ही भारी मजा नाही देणार. कस्टमर उठून आमच्या काउंटरवर आला पाहिजे, तुमचं जेवण भारी आहे, ते आम्हाला खरी आमची खरी पोचपावती ती आहे. आमचं mutton ताट आहे 250 रुपयाला स्पेशल आहे. त्याच्यामध्ये बॉईल येतं, फ्राय वेगळा, रस्सा वेगळा येतो, एक सुकट चटणी असती, कोशिंबीर असती, राईस तर लागन तेवढा घ्या, भाकर आहे ते जेवढी लागन तेवढी भाकर घ्या, चपाती घ्या, असं आहे. आणि साधं ताटमध्ये आमचं फ्राय वेगळा, रस्सा वेगळा येतो, पण बॉईल आणि जिरा राईस येत नाही. याच्यामध्ये स्पेशलमध्ये जिरा राईस असतो, साध्यामध्ये जिरा राईस नसतो. तसंच आहे चिकनचं बी स्पेशल आमचं 170 रुपयाला ताट आहे आणि साधं आमचं ताट आहे 150 रुपयाला. त्याच्यामध्ये सुद्धा स्पेशलमध्ये बॉईल येतो, जिरा राईस येतो, फ्राय वेगळा, रस्सा वेगळा दोन्हीकडे येतो. सुकट चटणी त्याला बी आहे, कोशिंबीर त्याला बी आहे, भाकरी अनलिमिटेड त्याला बी आहे, राईस बी आहे अनलिमिटेड. असं आमचं जेवण आहे. आणि मासवडी तर आहेच आहे, मासवडीमध्ये कोशिंबीर आहे, 2 चटण्या आहे, पापड आहे, असं लोणचं आहे आणि मासवडी, रस्सा आणि भाकर अशा पद्धतीने येतं. जुन्नर तालुका हा पर्यटन आहे, इथं शिवनेरी किल्ला आहे. आमच्याकडे माळशेज घाट, नाणेघाट, आमचा तालुकाच पर्यटन आहे तसं म्हणला तर मानेघाट आहे, शिवनेरी किल्ला आहे, आमच्याकडं पूर्ण तालुकाच पर्यटन आहे, त्यामुळं आमच्याकडं पर्यटक भरपूर येतात. पण आमच्याकडे जेवण असं वाटतं लोकांना का पर्यटन ठिकाणी बुवा जास्तीत जास्त हॉटेल महाग असन, हॉटेलिंग जास्त महाग आहे, पण मला तर असं वाटतं आमच्याकडे जेवण स्वस्त आहे. आम्ही फक्त आमच्याकडे सर्वसामान्य सुद्धा जेवला पाहिजे, आमच्या डोक्यात आहे का सर्वसामान्य सुद्धा जेवला पाहिजे. मी म्हणत नाही का आमची चव लय, तुम्ही चव एकदा पहा आमची, तुम्ही परत नाही आला तर याची गॅरंटी माझी का तुम्ही परत येशाल आमच्याकडे. याचं आम्हाला माहिती, कारण परत आणण्यासाठी मी स्वतः ठरवलं होतं आपलं हॉटेल कधी टाकायचं. आपण टाकलं हॉटेल, समजा 15 दिवस जर आपल्याकडे जो पहिला कस्टमर जेवला आणि फिरून नाही आला तर आपल्यात दम नाही, आपल्यात दम नाही. तो फिरून आला म्हणून आम्ही हॉटेल टाकलं आणि आम्ही हॉटेल 14 ते 15 वर्ष चालवलं आणि ते आमच्या कष्टाने चालवलं. आम्ही कोणाला असं जास्त करून स्वतः आम्ही कष्ट केले, त्यासाठी फार कष्ट केले. माझं हॉटेल ओतूरला आहे, स्टँडपासून तर 1 किलोमीटरवर माझं हॉटेल आहे. आणि माझ्या ओतूरला आल्यानंतर एकदा जरूर या, तुमचं स्वागत आहे आमच्याकडे. आमच्याकडे एकदा तुम्ही जेवा आणि जेवल्यानंतर तुम्हाला स्वतःहूनच कळेल का जेवण कसं आहे काय आहे. आम्ही आमचा मोठेपणा सांगण्यात काहीच मजा नाही त्याच्यामध्ये म्हणा, पण आमच्याकडे जेवण आल्यानंतर तुम्ही आमच्याकडे जर फिरून येणारच, आम्हाला गॅरंटी, कारण आम्ही तेवढे कष्टच घेतले त्यासाठी. धन्यवाद.